श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण makar sankranti. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचा अधिक उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, हळदी कुंकू करतात, त्याचबरोबर आपल्या हातामध्ये नवीन बांगड्यासुद्धा घातल्या जातात. अशा रीतीने महिला ज्या मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. ह्या वर्षी 14 जानेवारी रोजी पहाटे 2:43 सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो आणि यंदा हा सण 15 जानेवारीला साजरा होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख सौभाग्य प्राप्त होतं. आणि जर आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर मकर संक्रांतीच्या पूजेनंतर आपल्या राशीनुसार आपल्याला या वस्तूंचा दान करायचं आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे आणि म्हणूनच मेष राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लाल मिरची, लाल वस्त्र आणि मसूरचे दान करावे. असं केल्यामुळे आपल्याला भरभरून आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. वृषभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पांढरे तिळाचे लाडू व तांदूळ आणि साखर यासारख्या वस्तूंचं दान करावं. मिथुन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी हिरव्या भाज्या, फळे आणि मूग डाळ या वस्तूंचं दान करावं. कर्क राशीचा स्वामी चंद्रग्रह आहे, यामुळे कर्क राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पांढरे वस्त्र आणि तुपाचे दान करावे. आणि असं पण मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाच्या दानाला खूपच महत्त्व आहे. सिंह राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ, मध आणि शेंगदाणे ह्यासारख्या वस्तूंचं दान करावे.
कन्या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी मुगाची खिचडी तयार करून ती गरीब, गरजू, भुकेलेल्यांना दान करावी. आणि असं पण अन्नदानासारखं दान कोणतंच नसतं आणि त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून हे दान नक्की करा. तूळ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला पांढरे वस्त्र, लोणी, तांदूळ आणि साखर यासारख्या वस्तूंचं दान करावं. वृश्चिक राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला शेंगदाणे, गूळ आणि लाल गरम कपडे ह्या वस्तूंचं दान करावं. धनु राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र, केळी, बेसन आणि हरभरा या वस्तूंचे दान करावे. आणि मकर राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळांची चिक्की आणि लाडू ह्या वस्तूंचं दान करावं. कुंभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे, म्हणजे तुम्ही स्वेटर देऊ शकतात, मफलर देऊ शकता, स्कार्फ देऊ शकतात, त्याचबरोबर मोहरीचे तेल, बूट आणि चामड्याचे बूट ह्यासारख्या वस्तूंचे दान करावे. आणि मीन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळी मोहरी, हरभरा डाळ आणि हंगामी फळे दान करावी. अतिशय महत्त्वाचं गोष्टी असतात. जर आपण कोणत्या सणवारला जर आपण दान केलं तर त्याचं पुण्य आपल्याला कित्येक पटीने मिळत असतं, कारण अन्नदान, वस्त्रदान ह्यासारखं कोणतंही दान नाही आहे. त्याचं पुण्य आपल्याला एवढं मिळतं की आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होऊन जातं. आणि त्याचबरोबर जे आहे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण ह्या काही वस्तू जर दान केल्या तर त्यामुळे आपल्या पितरांना तृप्ती प्राप्त होते आणि त्यांची आपल्याला भरभरून असे आशीर्वाद मिळत असतात. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी दान आणि स्नान ह्या दोन्ही गोष्टीला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला यथाशक्तीने जर तूप दान करता आलं तर आवर्जून करा दान. त्याचबरोबर काळ्या तिळांचं दानाला सुद्धा खूपच महत्त्व आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी मी तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. ते व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.